नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर चिऊच्या शाळेत सेलिब्रेशन होणार आहे चिल्ड्रन्स डे. चिल्ड्रन्स डे साजरा होऊन परत फनफेअर होणार आहे. त्यासाठी चिऊनी नाव दिले शाळेत की आज ती काय करणार आहे म्हणून. तर तिला काल टोकन भेटलं 6 नंबरचं. तर आज आम्ही आप्पे बनवणार आहे. 1 किलोचे आप्पे बनवायचे आणि ते शाळेत घेऊन जायचे. तिथे फनफेअर आहे, तर तिथे सगळे म्हणजे पालक काय ना काहीतरी बनवणार आहेत. तर त्यात आमचाही नंबर आहे. तर चला, आज सकाळी लवकर उठते, 5 वाजलेत. तर आता पटापट आपल्याला कामं करायचे आहेत. 8 वाजता आम्हाला तिथे हजर राहायचे, म्हणून आता मी आप्पे करायची तयारी करते. तर चला आपण बघूया आप्पे करायला काय काय लागतं आहे. आणि खास म्हणजे मी रव्याचे आप्पे बनवते. तो चला आता आपण सुरुवात करूया. इथे बघा, मी 1 किलो रवा घेतला आहे. हे अर्धा अर्धा किलोचे 2 पॅकेट होते, हे दोन्ही घेतले. ही एक वाटी आहे ना, पाव किलोची मोठी वाटी आहे, त्या 4 वाट्या झाल्यात. तर त्याचप्रमाणे आता मला ह्यात 4 वाट्या दही घ्यायचे आणि ह्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. आता दही पण घालून म्हणजे मिक्स केलं याच्यात. आता हे मला मिक्स करायचं आहे बॅटर. आणि याच्यामध्ये नंतर मग कांदा कापलेला आहे आणि टोमॅटो तो मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण हे बॅटर हलवून घेऊया आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी पण टाकायचं त्यामध्ये. आता हे 1 वाटी मी दही साईडला काढलं आहे. पहिले सर्व हलवून घेणार आणि मग ही वाटीचं दही, सॉरी हे दही त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. दही रवा मी मिक्स करून घेतला आहे, त्यात चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आणि इथे आता कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्स करून घेते आणि त्यानंतर आता हे मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण ह्याला तडका देऊया आणि इनो पण टाकायचा, तो शेवटी टाकूया. तर बघा, सगळं आता बॅटर तयार होत आहे. इथे आलं लसणाची पेस्ट राहिली होती माझ्याकडून, ती आता मिक्स करून घेते आणि पूर्ण बॅटर आपलं तयार आहे. आणि इथे कढई ठेवले बघा तडक्यासाठी. ह्यात कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची थोडीशीच टाकणार आहे, जास्त नाही, कारण की लहान मुलं आहेत. आता तडक्यासाठी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, मोहरी आणि थोडंसं हिंग ह्याची फोडणी देणार आहे आणि 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. आता हे बघा, तडका देऊन झाला आहे, पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता याला 15 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे रवा अजून फुगेल आणि छान कुरकुरीत बनेल आपले आप्पे. आता इथं चटणी बनवण्यासाठी बघा मी 1 चमचा म्हणजे ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, आलं आणि लसूण, मिरची आणि कोथिंबीर, 1 वाटी ओलं खोबरं आणि 1 वाटी शेंगदाणे हे घेतले. आता हे मी भाजून घेणार आणि मिक्स वाटून घ्यायचे थंड करून. आता हे मी सगळं भाजून घेणार आहे तेलात आणि त्याच्यानंतर थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचे. आता आपला हा मसाला भाजून झाला आहे, अजून थोडं भाजते.
हे बॅटर बघा फुगून वरती आलं आहे. आता याला अर्धं अर्धं वाटून घेते, म्हणजे एकात होणार नाही मिक्स करायला, खूप घट्ट आहे अजून, अजून थोडं पातळ करावं लागेल. तर अर्ध्या भांड्यात काढून घेते ह्याला. हे अर्धं बॅटर मी आता साईडला ठेवलं, म्हणजे काढून घेतलं करायला. ह्यात इनो टाकते एक पुडी. थोडंसं पाणी टाकते, थोडं घट्ट आहे. इथे दोन आप्प्यांचे भांडे ठेवले. हे एक मोठं कृतिकाचं आणि हे माझं आहे छोटंवालं. तर ह्यात आपण आता आप्पे टाकून घेऊया. दोन्ही तव्यात आप्पे ठेवून झालेत, बनवायला ठेवलेत. आप्पे बघा आता पलटी करून घेतलेत. एक साईड भाजून झाले, आता खालची साईड भाजून झाले की आपण काढून घेऊया आणि असे सगळे करून घेऊया आप्पे. इथं चिव उठली, चिवची आता जायची तयारी झाली. तिने तयारी करते आता स्वतःची. आज सिव्हिल ड्रेसमध्ये, आज घरच्या ड्रेसमध्ये बोलवले. तर चिल्ड्रन्स डे आहे म्हणून चिव पण तयारी करून झाली, चिवची तयारी झाली. आता जायचं आहे 7:20ला स्कूलला जायचं आहे तिला. चल पटापट आवरून घे लवकर चिव. तर आपले आप्पे बनवून झालेत, माझी पण तयारी झालेली आहे. हे बघा डबा भरून ठेवला इथे, ते डबा भरलाय, पूर्ण अख्खा डबा भरलाय. 100च्या वर झालेत, म्हणजे 125-30 झालेत. हे भरून झालेलं आहे. इथं पिशवीत पेपर प्लेट आणि टेबलवरती चादर हातरायला घेतली आणि यामध्ये चटणी आहे. ओ जरा उघडा ना, नको नको नको. यामध्ये चटणी आहे, चमचा घ्यायचा आहे. तर सगळी तयारी झाली, आता फक्त निघायचं आहे बस. बाटल्या पण भरून झालेत. हा छोटा चमचा घेते चटणीसाठी, एक दोन एक्स्ट्रा असावे म्हणून घेते. बाटल्या पण भरून ठेवलेत, बाटल्या पण भरल्यात. आता निघते पटापट. चला आप्पे.
मी स्टॉल लावला आणि इथं बाजूला काकी, इथं असे भरपूर स्टॉल. इथं स्वराच्या मम्मीचा पण स्टॉल आहे. ऐका, मम्मीचा पण स्टॉल. ही स्वराची मम्मी आणि हा स्वराचा भाऊ आणि ही स्वरा.
उभी राहा. सगळ्यांनी तो स्टॉल लावलाय. सगळे पॅरेंट्स तयारी करून आलेत बघा. भरपूर गर्दी वाढली बघा मुलांची. सगळे मुलं आलेत 10वीपर्यंतचे. जाम ऊन लागते, जाम ऊन लागते. तिथं 12वा नंबर आहे माझ्या मैत्रिणीचा, माझ्याकडे आले. हा घे.
एकदम मस्त झाले आप्पे.
माव पण आली इथे, बघते काय नंबर आहे, काय लावले ते. आपले आपले ऑलमोस्ट संपत आलेत. माव इथं बघते. अर्धे स्टॉल कमी झालेत. इथं भरपूर गर्दी, ह्या स्टॉलला भरपूर गर्दी. पुढे आडू आपल्या दोघींचा. माझा स्टॉल लावून झालाय बघा. आता बेंच मी खाली केलाय, कारण की ऑलमोस्ट माझे आंबे सगळे संपलेले आहेत, थोडेसेच राहिले 10-12, म्हणून निघाले. आणि माऊ पण चालले. माऊ चल. बाकीचे स्टॉल पण संपले. इथे बघा काय आहे. मंचुरियन. इथे काय आहे? पॅटीस. इथे हे घेतलंय, डोनेट घेतलं, छान ह्यांनी बनवला. चला, आवडला ना? बघा, इथे पण सर्वजण स्टॉल संपत आलेत.
अगं चिंगू, कुशांचा हात पकड ना.
इथे यांनी वडापाव बनवलाय, वडापाव आणि ढोकळा.
फूड काउंटरवरून निघालो आणि आता गेम काउंटरवरती आलोय. इथे काय गेम आहे काय माहिती, काय गेम आहे?
बंदुकीचा गेम.
बंदुकीचा गेम नाही जमणार पोरींना. असंच तर गेम असतो. आणि किती क्लासचाच गेम आहे सगळीकडे. काय करायचंय? बॉलनी थ्रो करायचंय. मग हे खेळणार,
मला खेळायचं.
बॉलनी थ्रो करायचं. अरे देवा, नाही नाही. किती इथे हा तिसरा गेम आहे. अच्छा, ह्यामध्ये बॉल टाकायचे एका एका नंबरमध्ये. हा पण बॉलला मारायचं, एवढा लांब नाही जमणार.
त्याच्या कोल्ड्रिंक थोडेसे ते पण संपले असते.
हा इथे काय सगळं कपचं बॉलचंच आहे. आणि इथे नंबर चेक करायचे, 1 to 50 number check करायचे तिथे. सेम गेम आहे हा पण. हा गेम इझी वाटतोय जरा, छान आहे. हा माऊ खेळेल. हा हा माऊ खेळणार, माऊ खेळणार हा गेम. Okay okay okay. इथे आता माझी माऊ गेम खेळतीये. ए बाळा साईडला माऊ घे. इथून बी राणी टाक असं इथून. हा इथून टाका. व्हेरी गुड. हा टाका. असू दे असू दे असू दे असू दे असू दे असू दे माऊ. गुड. टाक टाक हळू. माऊ किती इझी टाकते.
बच्चा इसका नंबर है, बच्चा इसका नंबर है.
झालं
आणि आता ह्याला द्या.
माऊ, झालं खेळून.
जा घे जा तू.
आता माऊला काय भेटतंय बघूया. आले बापले, माऊला पेन्सिल भेटली. माऊ बघू, हॅप्पी झाली, हॅप्पी झाली. आता खुशीची वारी आहे. हा दुसरा गेम आहे. इथे छोटे खेळते आणि आता चिऊ पण घेणार आहे, खेळणार आहे तो गेम आणि नक्षत्रा पण.
बेटा पीछे का नहीं निकालना है, पीछे का नहीं, सिर्फ ऊपर से.
झालं. शेवटचा काढायचा नाही.
मैंने दोनों कर लिया था, मुझे कोई कार्ड भी मिला. थ्री. अरे नहीं, अगर मैंने उठाया तो सीधा
जिंकली चिऊ तू. अरे वा, चिऊ गेम जिंकली. पेन घेतला. चल.
मॅडम, तुझा.
नक्षत्रा खेळते. हे नक्षत्रा पण जिंकली. अगं, काय घ्यायचे दोन्हीतलं एक ते सांगायचं. चल. गेम खेळून झाले, आता आम्ही घरी निघतोय. माऊ रागवली, माऊला मोठ्या मुलांचे गेम खेळायचे मग फुगलाय फुगा. एक खेळलास ना. चल घरी, तर दीदी चालली. तर मी आता घरी आले, 11 वाजलेत. सकाळी 8 वाजता गेले होते, तिथे स्टॉल लावला. त्याच्यानंतर मग मुलं यायला सुरुवात झाली. सुरुवातीला वाटलं नाही जाणार, नाही जाणार. काय काय मुलांना तर आप्पे हा प्रकारच माहिती नव्हता, आप्पे म्हणजे काय. मग त्यांना दाखवायला, म्हणजे दाखवायला लागत होतं मला की बघा म्हणून हे असे आप्पे असतात म्हणून. एक एक म्हणतं आप्पे म्हणजे काय, आता काय सांगायचं, बाकीच्यांना कळत होतं. तर खूप म्हणजे गेले, जेवढे केले, जेवढी मेहनत केली तेवढे गेले, तेवढं बरं वाटलं, छान वाटलं. आता थोडेच उरले, 10-12 उरलेत. म्हटलं चला आता घरी जाऊया, कारण की माऊ वैतागत होती आणि तिला गेम खेळायचा होता. तुम्ही तर बघितलंच असाल की माऊ कशी रडत होती ते. तर आजचा दिवसाचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आप्पे बनवले आज चिऊच्या स्कूलमध्ये फन फेअर होता, ते तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा. <laughs> माऊ आली बघा लगेच. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचं चिल्ड्रन्स डे आणि फनफेअरचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.